तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज वातावरण पण असंच आहे, जरा थोडं बाष्पयुक्त बाष्पयुक्त वातावरण आहे. मी चाललो आहे गावात आज. गावात जायचं कारण पण तसंच आहे आणि दुसरी गोष्ट, आपल्याला गॅसची टाकी संपायच्या आधीच ती भरून आणायची, बरोबर का? तर त्याला बांधायला फक्त दोरी चांगली, ती ती मोठी दोरी उपयोग नाही, इतक्या मोठ्या दोरीचा नीट बांधावं लागणार त्याला. आणि आज हरीची बी गाठ घ्यायची, बघू काय म्हणतोय हरी काय नाही. आणि दुसरी गोष्ट, टाकी जर काय रिप्लेस करायची, आज रविवार आहे, पण काय होते काय माहिती. गॅसची टाकी भरून आणली आणि घरी आहे. आहे ग, आज मळ्यात जाणार आहे का तुम्ही? हां, ती गॅसची टाकी ठेवली तिथं बाहेर मी. परत जाणार आहे मी, थोडं टाईम लागणार आहे मला. तुम्ही किती वाजता जाणार आहे मळ्यात?
जायचं आता 10-11 वाजता.
10-11 वाजता. बरं का भाजी भाजी फ्लावर. तर हरिण मी निघालो आता कुर्डवाडीला. कुर्डवाडीला जाऊन माघारी यायचं आहे, कारण ते तसंच महत्त्वाचं आहे. कुर्डवाडीत गेल्यावर समजेल आता काय काय. तर इथं सगळे आमचे मित्र कंपनी बसलेले आहे, ही सगळे संपूर्ण, कारण की आमचे जे सर आहेत त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं सगळे बसलेलो आहे. विशेष करून विष्णू बघ दाखवलं रे तुला, परत म्हणजे दाखवलं नाही.
मला मला बघायला मला
सगळे झाले विषय टिंगल मस्करीचा आहे. हे आम्ही सगळे वर्ग मित्र आहे, आम्ही एकाच वर्गातला आहे सगळे. इकडं हरी, इकडं गोवर्धन.
आमच्या शिक्षकांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. 35 वर्ष त्यांची सेवा पिंपळखुंट्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूल
पिंपळखुंटे या ठिकाणी झालेले आहे आणि आम्ही त्यांचे विद्यार्थी आहे.
पिंपळखुंटे झालेला आहे. आम्ही त्यांचे विद्यार्थी आहे. विद्यार्थी म्हणून आज आम्ही त्यांच्या त्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित, विद्यार्थी म्हणून उपस्थित राहिलेलो आहोत.
अजून सुद्धा विद्यार्थीच आहे.
अजून सुद्धा विद्यार्थीच आहे आम्ही.
विष्णू भगत, बाळासाहेब देवकर, संदीप भगत, हरी क्षीरसागर, गोवर्धन घुगे, संदीप भगत या सर्वांच्या मार्फत ढगे सरांचा सन्मान होतोय. 1996ची बॅच.
तर कार्यक्रम मस्त झाला, जेवण फिवण झालं चांगलं, सगळ्यांनी दाबून हाणलं, हाऱ्याने लाडू लय हाणलं.
लाडू खाल्लं, भात, चपाती.
त्यामुळे त्याला आता काय काम करणं होणार नाही. आता तू घरीच बस मग आता काय.
कटाळा तर आलाय बाबा आता.
जावळ्याहून आलेले सर्व पाहुणे,
आहे का ना?
जेवल्यावर कटाळा येतो कामात.
जेवल्यावर काम होत नाही आता.
तसेच काम करून आलेले सर्व पाहुणे विनंती त्यांनी व्यासपीठावर.
हां. तर घरी आलो आता, कपडेही बदलले. आता इकडे ह्यांचं चालू आहे, काय करताय?
ठेचा.
ठेचा, बर.
भाज्या असून खाऊ वाटेना त्या, मग काय ठेचा. कांदा, टमाटा फोडणी देऊन मस्त पैकी.
तर बघा बघा, भाज्या असून खाऊ वाटणार ते म्हणून ठेचा केला ह्यांनी. आणि
मी सगळं खाते हो, मलाच करायचं आहे, मला सगळंच खावं लागतं गपचूप.
हां.
आणि कधी कुणी विचारलंय का, आई तुला जी आवडेल ती आज भाजी कर? किती तुम्ही तर म्हणला का तुला आवडेल ती भाजी कर, आम्ही आनंदाने गपचूप खातो, असं कुणीच कधीच म्हणलं नाही, कधीच नाही.
खरं आहे.
माझं तुला जे आवडतंय ती कर असं कधीच कुणीच बोललं नाही. आणि माझ्या एकटीच्या बाबतीत नाही, सगळ्याच बायांच्या. एखादाच असेल नशीबवान महिला की तिला तिचा नवरा म्हणला असेल की तुम्ही तुझ्या आवडीचं करा, आज आम्ही खायला तयार आहे, एखादाच.
खरं आहे, खरं आहे. पण हिने बनवलेल्या भाज्या आम्हाला आवडतात म्हणल्यावर हिला का नसणार आहेत आवडत?
अहो जसं की तुम्हाला बापूला फ्लावर आवडत नाही, तुम्हाला टमाटा नको वाटतो, बाईला सुद्धा टमाटा नको वाटतो, तसं मलाही काहीतरी नको असं वाटत असेल की.
पण तुला तुला काय आवडतं मला सांग, तुला ती भाजी आज मी करायला होतो, सांग.
मलाच करायला लावताय म्हणताय का मी करून खाऊ घालतो?
अगं पण मी करून खाऊ घालतो, चल आज सांग तुला काय आवडतंय, मी बनवतो आज.
काय तुम्हाला जी येईल ती मी खायला तयार आहे. तुम्हाला जी भाजी जमल का ती तुम्ही करा, मी खायला तयार आहे.
आज संध्याकाळी भाजी मी बनवतो, फक्त मला सांग काय टाकायचं काय नाही ते.
बर.
माझ्या लक्षात न जातं एवढंच, माझ्या लक्षात कधी राहत नाही ह्या गोष्टीत, लक्षात राहत. बरं आता तुरी कापायला जायचं आपल्याला.
जाऊ की, जेवण करून घेतो आम्ही, जेवलो नाही.
बरं घ्या जेवण, तवर मी विश्रांती करतो, मग जाऊ तुरी कापायला.
हा हा.
पाणी बऱ्यापैकी खाली गेलंय चांगलं. बंद करावं लागेल मोटर आता. आंब्याला आपल्या तोर आलाय, बऱ्यापैकी आलाय, अजून निघतोय बी येतोय.
ज्या बाजूला सूर्यप्रकाश जास्त पडतो का त्या बाजूला चांगला मोहर.
इकडं आणि काहीच नाही घ्यावं अजून.
तीच म्हणलं मी, ज्या बाजूला सूर्यप्रकाश चांगला पडतो का त्या भागातच मोहर चांगला निघतो आंब्याला. असं आहे. इकडं हरभऱ्यातली जी ज्वारी आहे आपली, त्या ज्वारी चांगली ही झाली.
ज्वारी होईल पण पाखरांनी ठेवली तर होईल. पाखरं मला नाही वाटत. खाली तर घण्यालाच नेलं अजून काही हुरड्याला पण आलं नाही तर वर तर घण्यालाच नेलं.
नेऊ दे, काय नाही अडचण.
<laughs>
सगळीकडलं आल्यावर नाही ते खाणार बरं का, पण
कुठं आपल्या भागात नाहीच तुला ज्वारी आणि.
वाळवीनं सगळं आंब्याचे वरचं सालीचं सगळं खाऊन टाकलं वाळलेले वाळलेले.
आणि असं वाटतं का नाही याला झाडाला लिंपून घेतलंय खालनं बघा की.
हां, मध्ये काय सगळं मग हेच केलंय. तर मित्रांनो, बसलोय मी निवांत इथं आणि तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे माणसांनी नेहमी आपल्या मनावर चिंतन करावं, आपल्या स्वतःवर प्रेम करावं. आपण आपल्या स्वतःवर प्रेम करायला शिका. आता तुम्हाला असं वाटेल मी असं काय म्हणतोय, तर तुम्ही एक वाक्य तुम्ही यूट्यूबवर टाकून बघा, ऑटो इम्युन डिसऑर्डर. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं दाखवलं जाईल की आपल्या शरीरामध्ये एक मोठी गडबड तयार होते. म्हणजे आपल्या शरीरातल्या पेशी, आपल्याच पेशी आपल्याच शरीरावर अटॅक करतात, कुठल्या पण पार्टवर, जसे की लिव्हरवर, त्वचेवर, कशावर पण. आणि आपलं शरीर आपलं वैरी बनून जातं. तर विज्ञानामध्ये हे का घडतं ह्याच्यावर अजून शोध लागलेला नाही. तर हे सगळं आपल्या मनावर आहे. चिडचिड सारखी करणे, स्वतःवर चिडील जाणं, आपण ज्या गोष्टी करतो कधी कधी भूतकाळामध्ये त्याच्याविषयी आपल्याला भयंकर पश्चाताप होणे आणि आपल्यालाच आपल्या विरोधात राग तयार होणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी अशा रोगांना जन्म देतात. त्याच्यामुळं स्वतःवर प्रेम करा. जरी आपल्याकडून काही चुका झाल्या तर स्वतःची स्वतःला माफ करा, क्षमा करा. दुसऱ्यांनासुद्धा माफ करायला शिका, दुसऱ्यांनासुद्धा क्षमा करायला शिका. कारण जर का तुम्ही दुसऱ्यांना क्षमा करायला शिकताय तर तुम्ही स्वतःला क्षमा करायला शिकताय, लक्षात राहू द्या. जर तुम्ही दुसऱ्यांवर प्रेम करायला शिकताय तर तुम्ही स्वतःवर प्रेम करू शकता. जर तुम्ही दुसऱ्यांवर प्रेम करू शकत नाही तर तुम्ही स्वतःवर सुद्धा प्रेम करू शकत नाही. जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे, किंवा जे ब्रह्मांडात आहे तेच पिंडात आहे. तुम्ही बाहेर जेवढं द्याल, तुम्हाला जे पाहिजे, समजा तुम्हाला प्रेम पाहिजे तर तुम्ही बाहेरच्या जगताला प्रेम द्या, तर तुम्हाला प्रेम पण आपोआप मिळायला चालू होईल. मला एक कळतं, वामनराव पै ह्यांचं एक प्रार्थना आहे, हे ईश्वरा सगळ्यांचं कल्याण करा, सगळ्यांचं भलं करा.
तुम्हाला प्रेम पाहिजे असेल तर तुम्ही असं चिंतन करा की हे ईश्वर सगळ्यांना प्रेम दे. तुम्हाला सुख शांती पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः ईश्वराला ही प्रार्थना करा की हे ईश्वरा सगळ्यांना सुख आणि शांती लागू दे. तुम्ही बघा, खरंच प्रयत्न करून बघा, माझ्यावर एकदा विश्वास ठेवा. तुम्हाला जी कमतरता आहे, तुम्हाला समजा प्रेम पाहिजे, तुम्हाला सुख शांती पाहिजे मनाला, हां, तर तुम्ही त्या गोष्टी दुसऱ्यांना मनापासनं एक फिलिंग करा. मनामध्ये असं तुम्ही विचार करा की सगळ्यांना सुख शांती भेटायला लागलेले आणि तुम्हाला लय नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासूनच ह्याचा अनुभव यायला चालू होईल. तर मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी जास्त काही विषय वाढवणार नाही, कारण की काय होतं बऱ्याचदा लोकांना हे फालतू विषय वाटतो, बोरिंग विषय वाटतो. पण तुम्ही हे करून बघा आणि मला नंतर तुम्ही रिप्लाय द्यायला चालू करा की बाबा ह्याचा खरंच परिणाम होते, त्याचा खरंच ह्याचा परिणाम होते, तर खरंच ह्याचा सुंदर असा रिझल्ट आहे. तर तुम्ही जे द्याल ते तुम्हाला मिळणार आहे. तर आता चालू आहे भोपळ्याचा हलवा करायचा. तर मला असं वाटलं की तुम्हाला भोपळ्याबद्दल थोडं बोलावं. तर आता ही जी भोपळा खिसते ते ना असा, तर ह्याचा खिसायचं पटकन आणि ह्याचा रस काढायचा. आणि ही रस जर का पिले, ज्या लोकांना युरिक ॲसिड वाढलंय, सांधं दुखते ते, युरिक ॲसिड वाढवून ज्यांचं सांधं दुखते ते, त्यांच्यासाठी हे अमृताचं काम करतं. ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं जरी टाकलं ना बारीक करून पावडर टाकून, आणि ती जरी तुम्ही घेतलं, ओवा थोडा टाकला तरीसुद्धा तुमचं सांधेदुखीमध्ये सुद्धा हे लय आराम करतं. दुसरी गोष्ट, ज्यांचं BP वाढतोय त्या लोकांसाठी सुद्धा हे अमृताचं काम करतं. ज्यांना हृदयाची अडचण आहे त्यांनी सुद्धा भोपळ्याचं सेवन करायचं. भोपळा हा क्षारीय आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये क्षार जास्त आहेत. क्षार जास्त म्हणजे तुमच्या शरीराचं pH level, जर का तुमचं शरीर जर आम्लधर्मी असेल, म्हणजे जर का तुम्हाला पित्ताचा त्रास असेल भरपूर, तर त्यांनी भोपळ्याचं सेवन करायचं. त्याच्यामुळं तुमचं पित्त कमी येणार. हे असं भोपळा गुणकारी आहे. भोपळ्याच्या भाज्या पहिल्या बाया करायच्या, अजूनसुद्धा करते त्या. तर भोपळा हे खरंच अमृताचं काम करतं. भोपळा ही अमृत आहे, अमृत भाज्यांमध्ये. तर भोपळ्याची भाजी नेहमी करावं जावा, भोपळ्याची भाजी खात जावा.
भोपळ्याचं बऱ्याच प्रकार होतात, भाजी होते,
भोपळ्याचा रस काढून जर पिलाव ना पटकन, तरी सुद्धा ही इतका तुमच्यात का नाही.
हलवा होतोय, ताकातला भोपळा होतोय, कढी म्हणजे कढीतला भोपळा.
मला एक सांगायचं, तुम्ही जेवढी प्रक्रिया करचाल का त्याचा गुण तेवढं कमी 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 होत जाणार आहे. काय?
पोटात जाणं पण गरजेचं आहे ना.
पोटात जाणं गरजेचं आहे, कसं तरी घालवा, पण ज्यांना जर चांगला रिझल्ट पाहिजे त्यांनी पटकन असं खिसायचा, त्याचा रस काढायचा आणि लगेचच पिऊन टाकायचा. एवढंच मला म्हणायचं फक्त.